नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे मसाला तडका चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत लोणी spoinghy dosa. खूप छान बनतो. एक वाटी रवा घ्या, हाफ कप दही घ्या, छान प्रकारे मिक्स करून घ्या. आता आपण चटणी करूया डोशासाठी लागणारी. 2 चमचे हरभरा डाळ घ्या. पॅन गरम करून त्यावर हरभरा डाळ मंद गॅसवर भाजावी. त्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या टाका, जिरे, लाल मिरच्या आवडीनुसार घ्यावी. मंद गॅसवर छान भाजून घ्या. त्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाका, ऑप्शनल आहे. कढीपत्त्याची पाने टाकल्याने टेस्ट खूप छान होते. याप्रमाणे भाजून घ्या. आता ते मिक्सरमध्ये काढून घेऊ आपण. मिक्सरच्या भांड्यात सगळे जिन्नस टाका, खोबऱ्याचे काप टाका. मी काळे पाटीचं खोबरं घेतलं आहे, मी पाट काढली नाही. चिंचेचा एक तुकडा घ्या, थोडे मीठ, 2-1 हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या. याला मस्त ग्राइंड करून घेऊ. असंच टेक्स्चर असलं पाहिजे चटणीचं. एका भांड्यात काढून घेऊ आपण चटणी. आता आपण याचा tadaka तयार करू. तेल गरम करून घ्या. त्यामध्ये 2 चमचे मोहरी, कढीपत्त्याची पाने, जिरे, हिंग हे टाकून फोडणी तयार करून घ्या आणि चटणीवर टाकून द्या. ही चटणी लोणी स्पॉन्जी डोशाबरोबर खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण भिजवलेला रवा घेतला आहे. मी एका वाटीत पोहे देखील भिजवले आहे 1 कप. हे सगळं मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊ. मुख्यतः dosa डाळ तांदूळ न भिजवता बनवता येतो, झटपट होतो. सकाळी नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. याला एकत्र ग्राइंड करून पेस्ट करून घ्या. एका मोठ्या बाउलमध्ये दोन्ही पेस्ट काढा. 1 वाटी तांदळाचं पीठ मिक्स करा त्यामध्ये, छान मिक्स करून घ्या. थोडे थोडे पाणी टाकून पेस्ट करा. डोशाला लागतं तसं बॅटर करूया आपण. बघा किती छान दिसत आहे. मला 1 कप पाणी लागले आहे. आता त्यामध्ये आपण थोडं पीठ कमी वाटतंय मला, तांदळाचं मी टाकलं आहे. 2 चमचे मीठ, छान मिक्स केल्यानंतर एक छोटा चमचा इनो पावडर टाकली आहे. इनोने छान जाळी पडते डोशाला. आपण हा इन्स्टंट करतो आहे. तुम्हाला इन्स्टंट करायचा नसला तर हे पीठ फर्मेंट करायला रात्रभर ठेवा, तरी देखील छान होतो डोसा. छान मिक्स केल्यानंतर आता आपण नॉनस्टिक तवा ठेवायचा गॅसवर. तवा छान तापला आहे, त्याच्यावर थोडं तेल टाकून तवा ग्रीस करून घ्या, तेल पुसून घ्या. याच्याने डोसा आपल्या तव्याला चिटकत नाही. लोणी डोसा हा थोडा जाडसरच असतो. गॅसची आच हाय फ्लेमवर असावी. नंतर डोस्याचं बॅटर टाकल्यानंतर मंद करावी. डोसा जास्त पसरू नये, थोडा जाडसरच असतो. बघा किती छान जाळी पडते इनोने. मुलांना डब्बा सकाळच्या गडबडीत डबा देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे लोणी spoinghy dosa. मुलं पण आवडीने खातील. आता एका साईडने पलटून घेऊ. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक डोसा आपला रेडी झाला आहे. आता आपण दुसरा करूया. प्रत्येक वेळेस तव्याला थोडंसं तेल लावून घ्या, ग्रीस करून घ्या, म्हणजे डोसा चिटकत नाही. 1.5 ते 2 पळींमध्ये छान डोसा तयार होतो. जास्त पसरवायचा नाही, थोडा जाडसरच चांगला आहे डोसा. त्याचं नावच लोणी spoinghy dosa म्हणतात. आता आपल्या आवडीनुसार वरती तूप किंवा बटर टाकून घ्या. माझ्या मुलांना बटर आवडतं, मी बटर टाकलं आहे, तुम्ही तूप पण टाकू शकता. डोसा छान पलटी करून घेऊ. बघा किती छान आले डोसे. जाळी देखील अति छान पडली आहे. झाला का नाही झटपट नाश्ता माझे. Thanks for watching.